मला जशी भगवंताची आठवण त्या पर्व पार्वतीला येते ना, तसंच हे संगीत आहे. <laughs> आठवण करायला लागली त्या शिवाची. मला सांगा, आपण या संसारामध्ये विचरण करत असताना किती वेळेला भगवंताची आठवण येते? येते येते काय? येते काय? <laughs> येत नाही महाराज. आम्हाला भगवंताची आठवण फक्त दुःखामध्ये येते. एकदा दुःख झालं रे झाग, मा मला काय दिलंय गे त्या देवानं म्हणून रडतात बाया. मज काय नीट केलंय त्या देवानं. देवाच्या हातात नाही, हे सगळं आपल्या हातात आहे. आपण जसं जसं कर्म करू तसं तसं ते आपल्याला भोगायला मिळणार. देवाच्या हातात काही नाही. देवावर रुसत जाऊ नये, फक्त त्याची भक्ती अशा प्रकारची करावी. तो मला कधीही प्राप्त होईल हेच इच्छा अंतःकरणामध्ये ठेवावी महाराज. आणि मग पार्वती माता रात्रीच्या वेळेला झोपलेली आहे. सुंदर अशा प्रकारचं तिला काय स्वप्न पडायला लागलं, भगवंताचंच. महादेव आलेले आहेत, वराळ आलेला आहे, मला घेऊन निघून चाललेले आहेत. महादेव मला येऊन डमरू वाजवायला लागलेले आहेत. तो डमरू माझ्या कानावरती आवाज यायला लागलेला आहे. सुंदर अशा प्रकारचं ते भगवान शिवाचं स्वरूप. आणि पुन्हा स्वप्नातून जाग झालं, काही नाही, गादीन पलंग. अशा प्रकारचं स्वप्न पार्वती मातेला पडायला लागलं. तुम्हाला आम्हाला भगवंताचं स्वप्न पडते की? आमच्या स्वप्नात भूतन सर्पच येतात. चोर चोरानं मारलं, लुबाडून नेलं. आमच्या स्वप्नात कधी देव येतोय? नाही महाराज. भगवंताचं स्वप्न पडावं. पार्वती मातेला सतत भगवंताचं स्मरण.
ऐसा निज ध्यास
लागता जागृती.
ऐसा निज ध्यास.